वॉक फॉर कॉन्फिडन्स मध्ये कलमाडी स्कूल कन्नड माध्यम पुणे विद्यार्थिनींच्या फॅशन शोचा जागतिक विक्रम झालाय. Grace ladies global organisation Singapore, RITAA India foundation Bharat यांच्या संयुक्त विद्यमाने या फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. वॉक फॉर कॉन्फिडन्स या नावाने आठवी, नववी आणि दहावीमधील एकूण 89 विद्यार्थिनींचा हा fashion show doctor Kalmadi Shamrao high school, Pune, Bharat येथे फेस्टिव्ह इव्हेंट 2022 दरम्यान झालाय. या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन रीता इंडिया फाउंडेशनच्या संस्थापिका आणि ग्रेस लेडीज ग्लोबल ऑर्गनायझेशनच्या राजदूत डॉक्टर रीता शेटिया आणि ग्रेस लेडीजच्या क्लब मेंबर डॉक्टर सविता शेटिया यांनी केलंय. गर्ल्स एम्पॉवरमेंट या थीमवर आधारित फेस्टिव्ह इव्हेंट 2022 अंतर्गत विद्यार्थिनींना त्यांच्यातील उत्कट कौशल्याचं प्रदर्शन करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं या उद्देशाने सुरू झालेल्या या फॅशन शोमध्ये विद्यार्थिनींनी एकमेकींना प्रेरित केलंय आणि सुंदर पोशाखात स्टेजवर त्यांच्या आत्मविश्वासासह सादरीकरण केलंय. एकूण 89 विद्यार्थिनींनी फॅशन शोसाठी आत्मविश्वासाने चालत जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. प्रत्येक सहभागी झालेल्या विद्यार्थिनींना Grace Ladies Global Book of रेकॉर्डकडून जागतिक विक्रमाचं प्रमाणपत्र देण्यात आलंय. शाळेचे प्रिन्सिपल चंद्रकांत हरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. शिक्षिका विमला मार्डीस, श्रेया हब्बू, उषा मोरे, शोभा पंचांगमठ आणि ज्येष्ठ शिक्षक सदानंद तावगेरी यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलंय. शिक्षकेतर बसप्पा जवारी आणि मनीषा परदेसी यांनी सभागृह आणि तांत्रिक व्यवस्था सांभाळली आहे. काही विद्यार्थिनींनी उत्साहाने फोटोशूट आणि व्हिडिओ काढण्यात मदत केली आहे. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.